बदला जितना पुराना होता है उतना ही खतरनाक होता है. रेस हमेशा मेरी थी और मेरी ही रहेगी, क्योंकि मैं इस रेस का सबसे पुराना खिलाड़ी हूं.
नमस्कार मित्रांनो, ब्लेंडिंगवरती जाऊन ह्याला मल्टिप्लाय लेअर हे करून घ्यायचं आणि ओके करून घ्यायचे. ओके केल्यानंतर काय करायचं आहे, तर इथं स्टार्टला यायचं आहे आणि स्टार्टला आल्यानंतर इथं लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि एक PNG दिला आहे, तो PNG add करून घ्यायचा आहे. तो PNG असं थोडा मोठा करून इथे असं सेट करायचं आहे. सेट केल्यानंतर याला इन ॲनिमेशनमध्ये जायचं आहे आणि पूर्ण स्केल डाऊन हे द्यायचे. आता ह्याला स्केल डाऊन द्यायचे आणि ती लेअर आहे ती 5 सेकंदच ठेवायची. तर त्याच्यासाठी आपल्याला ही जी लेअर आहे ती पूर्ण व्हिडिओवरती घ्यायला लागेल. पूर्ण व्हिडिओवरती घेतल्यानंतर इन ॲनिमेशन जाऊन याला 5 सेकंदाची लेअर ठेवायची. अशी 5 सेकंदाची ठेवून याला ओके करून टाकायची. तर इथून आपली जिथं लाईट इफेक्ट बंद होतो तिथून त्याला कट द्यायचा आहे. स्प्लिट ॲट प्लेहेडचा कट देऊन आणि दुसऱ्या याच्यावर दुसऱ्या PNGवर जाऊन इन ॲनिमेशनवरती जायचं आहे, त्याला पॉप द्यायचे आणि ते 1 सेकंदच ठेवायचे ड्युरेशन त्याची, आणि 1 सेकंदात ठेवून ओके करून घ्यायचे. आणि नंतर त्याच्यावरती क्लिक करून तो जो आहे तो थोडा बारका करून घ्यायचा, छोटा छोटा करून इथे सेट करून टाकायचा आहे. इथे सेट करायचा आहे, थोडासा सेट करून इथे ओके करून टाकायचं आहे. ओके केल्यानंतर काय स्टार्टला यायचे आणि स्टार्टला येऊन लेअरवर जायचे, मीडियावरती जायचे आणि एक बॉर्डर दिले, ते बॉर्डर ॲड करून ह्याला फुल टू स्क्रीन करून घ्यायचे आणि बॅक यायचे आणि इथं बॅक येऊन ही जी लेअर आहे ती पूर्ण व्हिडिओवरती घ्यायची अशी. तर अशी पूर्ण व्हिडिओवरती घ्यायचे आणि इथून ओके करून टाकायचे. नंतर स्टार्टला यायचे, लेअरवरती जायचे, मीडियावरती जायचे आणि जो तुमचा लोगो असेल तो लोगो सेट करायचा आहे. जर तुम्हाला तुमचा लोगो बनवता येत नसेल त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ बघा, तुमचा लोगो शिका, शिकून असा लोगो सिलेक्ट असा ठेवा, असा इथं ॲड करून घ्या. असं ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, तर ह्याला ब्लेंडिंगवरती जायचं आहे, सॉरी, तर इथे ब्लेंडिंगवरती जायचं आहे आणि ह्याला ओव्हरले इफेक्ट द्यायचा आहे. मल्टिप्लाय देऊ किंवा इथं सॉफ्ट लाईट देऊ, जी अशी ड्युरेशन कमी घ्या, नाहीतर एवढीच राहू द्या आणि तो ओके करून घ्यायची. ओके केल्यानंतर आपला सगळा व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओ झाल्यावरती काय करायचं आपल्याला, तर इथून सगळं पुढची जी लेअर आहे ती त्याला डिलीट करून टाकायचं आहे. तर इथून कट करून टाकायचं आहे, कात्रीच्या आयकॉनवरती जाऊन सगळं इकडं कट केलं की सगळं कट होतं लेअर. तर सगळं कट झाल्यानंतर एक्सपोर्ट करायचं आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करून रिझोल्युशन जे आहे ती 720 पिक्सल ठेवायची किंवा 1080 पिक्सल ठेवू शकता जर मोबाईल स्क्रीन मोठी असेल तर. HD 720 pixel ठेवून फ्रेम रेट 30च ठेवायचे, कोणताही मोबाईल असू द्या. आणि बिट रेट जे आहे ते निम्म्याच्या पुढे ठेवून इथे एक्सपोर्ट करायचं आहे. तर मित्रांनो, राहिला विषय आपल्या सबस्क्रायबरचा, तसं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर असेच नवीन ट्रेंडचे मराठी video editing शिकवलं जाते, विषय हार्ड असतो आपला, तर क्वालिटी सगळं क्वालिटी. तर भेटूया उद्याच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
डोळ्यांना आस उद्याची, दर्जा दाखवतो आमचा, सगळ्यांना जागा त्याची. दिसते का अवती भवती आमच्या नावाची शक्ती, घुमतो जय घोष आमचा साऱ्यांच्या ओठावर. ही शान आम्ही, अभिशान आम्ही, अभिमान आम्ही, शान आम्ही, लखलखतो आमच्या चेहऱ्याती हा हा होय सारा. सारे.